नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अंकली येथून अंकली ते पंढरपूर आषाढ वारी पायी दिंडीचे प्रस्थान झाले. महावीर चौक येथून भजनाच्या गजरात गावातील मुख्य रस्त्यावरून विठ्ठल मंदिरात दिंडीचे आगमन झाले. गावातील मान्यवर भाविकांकडून दिंडीस निरोप देण्यात आला. यावेळी दिंडीचे मार्गदर्शक सुरेश शिंदे यांनी पायी दिंडीबाबत माहिती दिली. दिंडीचे हे 20वे वर्ष असून दिंडीत दररोज पहाटे काकड आरती भजन तर सायंकाळी हरिपाठ भजन होणार आहे. विठ्ठल दर्शनानंतर परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दिंडीचे व्यवस्थापन युवक गजानन मंडळांनी केले आहे. भोजन व्यवस्था अण्णाप्पा आचारी मोरया डेकोरेशनच्या वतीने संतोष लोकरे यांनी वाहन व्यवस्था, तायप्पा खोत यांनी ट्रॅक्टर व्यवस्था, डॉक्टर राजू रायमाने यांच्याकडून वैद्यकीय सेवा पुरवली जाणार आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी दिंडीचे मार्गदर्शक सुरेश शिंदे, दिंडी चालक महादेव काटे, बाबासाहेब माने, विठ्ठल कोरवी, राजू रायमाने, विजय शिंदे, रमेश कोले, जगन्नाथ काटे, बजरंग धनवडे, संतोष रायमाने, दयानंद कुटोळे, रघु बुबनाळे, राजाराम चौगले, सुकुमार आंबी, नंदकुमार ममदापुरे, विशाल परीट, प्रीतम शितोळे, मारुती नेरले, कुमार रायमाने, अण्णाप्पा पुजारी, अजित कोळी, महेंद्र शेट्टी, शशिकांत लोकरे, आकाश पवार, रोहित बागडी, युवराज रायमाने, सागर कोठीवाले, राजू लोकरे, विनायक शिंदे, संजय ढंग, हर्षद संगोटे, लक्ष्मी सुतार, ललिता कल्याणी, मंगल सुतार, ललिता स्वामी, मालुताई मणगुते, सुशीला खोत, सावित्री शिंदे, वैशाली शिंदे, रूपा रायमाने, सुचित्रा नेरले, शोभा जोगजे, विमल पवार, अनुसया गायकवाड यांच्यासह वारकरी उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.